बातमी महामार्गाच्या वादाची. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरातील जवळपास 59 गावांनी विरोध दर्शवलाय. महामार्गाविरोधात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा देखील काढलाय. नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणाऱ्या 800 किलोमीटर शक्तिपीठ महामार्गाला Kolhapur जिल्ह्यातील जवळपास 59 गावांनी विरोध दर्शवलेला आहे आणि याच्याच निषेधार्थ आज कोल्हापुरातील दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा असणार आहे. आणि दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे Kolhapur चे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा स्वप्नातील असलेला शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरातील जिल्ह्यातील 59 गावांनी विरोध केला आहे. Kolhapur जिल्ह्यातील आता 59 गावातील नागरिक जमा होत आहेत. दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा जाणार आहे. त्याचबरोबर येथील असणारे सर्व शेतकरी बांधवांनाही आवाहन केलेलं आहे. गेले 4 दिवस ते 5 दिवस झाले याची बैठक चालू होती. बैठकीमध्ये सगळ्या नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचबरोबर सर्व नागरिकांनाही इथं आवाहन केलं आहे. 59 ज्या गावातून 59 गावातून जो शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे अशा रस्त्याचा, ज्या रस्त्यामध्ये शेती जाते अशा ठिकाणचे नागरिक या ठिकाणी जमले आहेत. थोड्याच वेळात इथून मोर्चा चालू होईल आणि या मोर्चाचे नेतृत्व Kolhapur जिल्ह्यातील सगळे आमदार करणार आहेत, त्याचबरोबर खासदारही असणार आहेत. कोल्हापुरातून हा मोठा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल. अमरसिंह पाटील, जय Maharashtra, Kolhapur.
तर महामार्गाला इथल्या गावकऱ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. जवळपास 59 गावांनी या महामार्गाला विरोध दर्शवलेला आहे आणि यासाठी निवेदन देण्यासाठी गावकरी, तिथले पुढारी हे आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि त्यासाठी ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी गावकरी एकत्र जमून आज निवेदन देखील देणार आहे.